हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आम्ही टमटममध्ये बसलो आहे आणि टमटममध्ये बसून आम्ही लोटेवाडीला चाललो आहे. तर लोटेवाडीला माझ्या काकूंच्या आईंची यात्रा आहे. तर त्या कर्नाटकमध्ये असतात, त्यामुळे इथंच त्यांनी बोकड वगैरे घेतलं होतं आणि आम्ही सगळे आता बसून टमटममध्ये चाललो आहे. इथं बोकड आहे, ही माझी चुलत बहीण आहे, तिची मुलगी, नंतर चुलत भाव, चुलत भावाची बायको, त्यांच्या दोन मुली, माझे काकू, मी, मम्मी आणि संचित. तर एवढे सगळे आम्ही बसलो होतो आणि ऊन नव्हतं, त्यामुळं मस्त असं वाटलं यायला. आलो आता लोटेवाडीमध्ये पोचलो आहे. आता लोटेवाडीमध्ये कसं पटकन लवकर आवरून आलं तर मंदिराजवळ जागा मिळते. आता आम्हाला कसं थोडा लेट झाला होता, त्यामुळं मंदिरापासून थोडं लांब अशी जागा मिळाली होती. इथे छोटंसं झाड आहे, ह्या झाडाखाली आम्ही सगळे बसलो होतो. निम्मेजण बोकड घेऊन गेले होते मंदिराकडं आणि ते आल्यानंतर मग आम्ही जाणार होतो. ऊन खूप जास्त नव्हतं, कोवळं ऊन होतं, त्यामुळं जास्त गरमी वगैरे अजिबात नाही जाणवली. इकडं पण एक यात्रा बसले होते लोकं. आणि इथं सगळे आता इकडं यायचं यात्रेनं म्हणलं की फोर व्हीलर वगैरे गाडीचा रिक्षाचा काहीच उपयोग नाही. अशा मोठं पिकअप किंवा असं छोटा हत्ती वगैरेच लागतो. म्हणजे कसं सामान असतं भरपूर, चटई, जेवणाची भांडी, खायचं प्यायचं भरपूर काय काय असतं आणि ते बसायचं म्हणलं की अशाच गाड्या कराव्या लागतात. आता यायची तयारी चालू होते तोपर्यंत मम्मीने काय केलं, चूल वगैरे पेटवून घेतली. नंतर बोकड कापून तिथूनच बारीक बारीक पीस पण करून आणले होते. तर इथं काय करायला लागले, हळद, मीठ आणि थोडासा मसाला लावून मटणला व्यवस्थित मिक्स करून घ्यायला लागले होते. आणि मग मम्मीने तोपर्यंत चूल पण पेटवून घेतली होती. कोंबडा पण कापला होता, कोंबड्याला पण दुसऱ्या चुलीवर त्याचा पण रस्सा बनवायचा होता. तर असं म्हणते बोकड कापल्यावर कोंबडा पण पाहिजे. आता त्यामुळं दोन्ही पण बोकड आणि कोंबडा दोन पण होतं. आता ह्याला हळद, मीठ आणि मसाला लावून घेतला आहे. आणि नंतर पातेलं आहे. आता चुलीवर स्वयंपाक करायचं म्हणले की कसं पातेले काळे होतात आणि ते घासायला जास्त वेळ जातो. त्यामुळे इथं माझा चुलत भाव आहे आणि वहिनी, तर हे पातेल्याला माती लावायला लागलेत. असं केलं की पातेलं काळं होतं पण जास्त काळं होत नाही आणि घासायला पटकन निघतं. इथं संचित साहेबाशी उभा राहिलेत आणि व्यवस्थित पातेल्याला माती लावून त्यांनी मालिश केली. चुलीला जाळ भरपूर असा लागला होता आणि पातेलं गरम करायला ठेवले. वारा खूप जास्त होता त्यामुळे झळ्या अशा लागत होत्या. आणि तेल घेऊन आता जवळपास आम्ही एक 25-30 सगळेजण असेल, त्यामुळं तेल त्या हिशोबानेच मग सगळं मटण कालवण वगैरे बनवायचं होतं. तर इथं ताटामध्ये चरबी होते. सगळ्यात पहिल्यांदा चरबी तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आणि चरबीला पण तेल असते, त्यामुळे छान चरबीतलं जोपर्यंत तेल निघत नाही तोपर्यंत छान चरबी व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायची. आणि लोटेवाडीला आल्यावर कसं बायकांना जरा आराम करायला मिळतो. जेंट्स लोक आहेत तर ते जास्त करून लोटवाडीला म्हणजे कालवण वगैरे बनवत असतात. त्यामुळं आम्ही सगळे बसलो होतो निवांत, चटई टाकले होते आणि चटईच्या म्हणजे झाडाच्या सावलीला चटईमध्ये बसलो होतो. आणि इथं बनवायला लागले होते रस्सा सगळेजण. तर झालं काय, घरून सगळी तयारी वगैरे केली होती.
पण किती जरी आपण तयारीनं आलो तरी काही ना काहीतरी राहतच. तर सेम असंच झालं. काकूनी अद्रक लसूणची पेस्ट तयार करून ठेवली होती, ती तिथंच राहिली. त्यामुळं विकतच्या अद्रक लसूणची पेस्ट आणली. नंतर सगळ्यात पहिलं चरबी, नंतर कांदा टोमॅटोची पेस्ट, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण आणि विकतची अद्रक लसूणची पेस्ट हे छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतला. आता हळद काही टाकली नाही, कारण इथंच हळद वगैरे मटणलाच लावली होती. तर आता हे सगळं मटण आहे तर ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडं मटण असेल तर पटकन मिक्स होतं. आता हे मटण जास्त होतं त्यामुळे मिक्स करायला थोडीसं मेहनत लागत होती. त्यामुळे नीट व्यवस्थित कपड्याने पकडून मटण व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स केलं आणि शिजवून घ्यायचं. जेवढ्या लवकर येईल तेवढ्या लवकर सगळं होतं. यायला लेट झाला म्हणलं की मग सगळंच लेट लेट होत जातं. आणि त्यात आता कसं पावसाळा चालूच झाला आहे म्हणायला काहीच हरकत नाही, कारण आमच्याकडं तर जवळपास आता एक 15 दिवस झालं पाऊस आहे, पडतोय. पण गरमी काही कमी झाली नसली तरी पण पाऊस पडतोय. त्यामुळं कसं पावसाच्या अगोदर पटकन आवरून निघायचं होतं, म्हणून पटकन आपली चालली होती सगळ्यांची गडबड. चुलीला जाळ पण भरपूर असा घातला होता. चिकन चिकन नाही सॉरी मटण व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स केलं. मोठी पाटी झाकली पातेल्यावर आणि त्याच्यावरच वरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. असं केलं की कसं पाणी पण गरम व्यवस्थित होतं. आणि लहान मुलांचं चाललं होते ते खेळायचं, आईस्क्रीम पार्टी चालू होते. तर मुलं भरपूर होते, माझ्या बहिणीचं होतं, नंतर चुलत भावाचे त्यांच्या 2 मुली होत्या, असे होते मुलं. आणि मुलं असले की कसं हे सगळी खेळत होती. इथं काकूंनी जो कोंबडा कापून आणला होता त्याला आता दुसऱ्या चुलीवरती फोडणी द्यायची होती. तर इथं चूल आहे, आता ही चूल पेटवून घ्यायची आणि थोडंसं झाकण लावून नंतर व्यवस्थित हलवून घेतलं. अजून थोडं तेल सुटायला लागलं की नंतर जे गरम पाणी करून घेतलं होतं तर ते पाणी मिक्स करून घ्यायचं. तर लोटेवाडीमध्ये कसं पण तुम्ही स्वयंपाक बनवा, भले मसाले कमी असू द्या, रस्सा खूप म्हणजे खूप छान होतो. त्यामुळं अद्रक लसूणची पेस्ट जरी नसली तरी रस्सा एकदम भारी झाला होता. संचितला कॅप घातली, संचितने कॅप काय घातली नव्हती, ठेवली होती. नंतर येऊन म्हणला मला कॅप घाल. नंतर इथं काकूनी दुसरी चूल पेटवली आणि ह्याच्यावरती आता हे बनवायला लागलेत, कोंबडा बनवतेत. आणि इथं हा माझा चुलत भाव आहे, इथं काकू आहेत आणि हे दोघांचं चाललं होतं दोन्हीकडं बनवायचं काम. आम्ही काही अजून मंदिराकडे गेलो नव्हतो, जायचं होतं. आता हे सगळे आलेत, आता हे सगळे आले, चालली होती तयारी. मी व्हिडिओ पण काढत बसले होते आणि म्हणलं मग आता व्हिडिओ वगैरे काढून झाले की मग मंदिराकडे जाऊया. इकडं पण यात्रा होती, इकडं पण चालली होती गडबड. प्रत्येकाचं कसं ज्याच्या ज्याच्या टायमिंगनुसार येतात. आता आम्ही आलतो तेव्हा काय काय जेवण करायला बसले होते, कोण कोण मटण कट करत बसलं होतं, कोण कोण जेवण करत बसलं होतं. कारण जे कसं लवकर येतील, लवकर आले की मग पटकन होतं, लेट झाले की मग लेट होतं, असं आहे. त्यामुळे आम्हाला जेवण करायला जवळपास एक 3:30 3:45 वाजल्या होत्या, कारण आम्ही थोडं लेटच निघालो होतो घरूनच. आम्ही एक म्हणजे 10:30 10:45 वाजल्या होत्या. तसं आमच्या घरापासून लोटेवाडी काही खूप जास्त लांब नाही, अर्ध्या ते पाऊण तासामध्ये पोहोचतं. त्यामुळं लेट झाला होता आणि गर्दी पण खूप जास्त होती. आणि गर्दी असली की मग कसं नंबर असतात पुढं आणि त्यामुळं मग कसं उरकत नाही पटकन. त्यामुळे इथं चाललं होतं पटकन जाळ घालायची तयारी. मी पण थोडंसं जळण आहे तर बाहेर आलं होतं, त्याला मी सरकवलं पुढं आणि पटकन आपलं आता शिजवून घेतात. आता हे सगळं शिजते होते, सगळं इथलं आवरते, तोपर्यंत मग जायचं होतं आता मंदिराकडं. पण हे काकूंच्या आमच्या वडील आहेत, तर ते स्प्राईट घेऊन आले होते. मग आम्ही मस्त असं पिलो, स्प्राईट पिलो, नंतर भजी वगैरे पण आणले होते. इथं मटण आहे तर बऱ्यापैकी शिजत आले. आणि होतं कसं, हे सगळं पटकन झालं की नंतर नैवेद्य वगैरे दाखवायचा, त्यामुळं लवकर लवकर आपलं जितक्या लवकर होईल तेवढ्या लवकर असं बरंच असतं. नंतर आम्ही कसं स्प्राईट वगैरे पिलो, थोडंसं भजी पण खाल्ले आणि आता चाललो मंदिराकडं. तर मी, मम्मी, संचित आणि माझी चुलत बहीण आम्ही तिघं चौघं चाललो होतो. नंतर मग मागून पण आले माझे वहिनी वगैरे ते. आणि इथं बघू शकता तुम्ही, जिथं लोटेवाडीला आलाय ना तर इथं मोठं असं छोटं हत्ती दिसणार. फोर व्हीलर गाड्या खूप कमी बघायला मिळतात आणि कुणाकुणाचं कसं छोटं हत्ती पण आणतात आणि फोर व्हीलर कारमधून पण येतात. आणि असं आहे म्हणजे सामान ठेवायसाठी खास मोठी गाडी लागतेच, कारण फोर व्हीलरमध्ये कुठं बसणार, मोठं पातेलं, भाकरी, नंतर तवा आला, नंतर जेवण करायला ताटं, वाट्या, पेले, खूप काय काय असतं. एक एक पातेलं लागतं नंतर रस्सा वगैरे काढायला. कोण कोण भाकरीसुद्धा करतात, कोण कोण गॅस पण घेऊन येतात, शिगडी वगैरे आणि स्वयंपाक वगैरे पण इथं करतात. तसं आम्ही काय भाकरी वगैरे नाही, तिकडूनच करून आणल्या होत्या. तर आता इथं आम्ही आलो आहे मंदिराजवळ, नारळ वगैरे घ्यायचा होता. इकडं भजी जे काय खायचं वगैरे आहे तर ते सगळं मिळतं आणि इथं सगळं वाटणासहित मिळतं विकत, कारण प्रत्येकाचं आता होतंच, किती जरी तयारी केली तर काही ना काहीतरी राहतच. त्यामुळं कसं जे पाहिजे ते सहज इथं मिळतं. मग ते काही का असे ना, लिंबू, कांदा, टोमॅटो सगळं सगळं मिळतं. इथं आम्ही आता नारळ घ्यायला लागले. मम्मीनं तिचा सेपरेट घेतला, मी माझा घेतला आणि माझी चुलत बहीण आहे तिने एक घेतला. आता गर्दी यात्रा जरी असली ना तर मंदिराजवळ एवढी जास्त अशी गर्दी नसते, कारण असं दर्शन घेतात, पटकन जातात आणि कोणतर नैवेद्य दाखवायला, कोणतर दर्शन घ्यायला असंच आलेलं असतात. मग आम्ही नारळ वगैरे घेतला. आता हे अगोदरचं जुनं मंदिर वेगळं होतं, आता हे नवीन केले, त्याच्यामध्ये खूप छान दुरुस्ती वगैरे केली. आणि इथं छान अशा ठोकळा फरशी वगैरे टाकलेत. ब्लॉक म्हणूया आपण, कोण कोण ब्लॉक म्हणतं, कोण कोण ठोकळा फरशी म्हणतं. तर हे असं टाकून मस्त असं छान केलं होतं. आणि इथं थोड्या वेळ बसल्यावर पण छान वाटतं. आम्ही डायरेक्ट आतमध्येच गेलो आणि इथं बघू शकता हे आहे असं मंदिर. आता मंदिरामध्ये जायचं, मस्त असं दर्शन घ्यायचं, गर्दी जास्त नव्हती. आणि ह्या मंदिरामध्ये कसं जे लेडीज आहेत त्यांना आतमध्ये जायला अलाउड नाही, जे जेंट्स लोक आहेत तेच जातात. आता आमच्याजवळ काय संचित एकटं चालतं, त्यामुळे संचितला मी काय आतमध्ये नाही पाठवलं, एकट्याला कुठं पाठवायचं. लेडीजनी इथूनच दर्शन वगैरे घ्यायचं, कारण हा लोटेवाडीचा मसुबा आहे आणि मसुबाजवळ जायचं नसतं लेडीजनी असं म्हणतात. नंतर मग आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं. इथं नारळ फोडायचा आहे. आता नारळ फोडायच्या बाबतीत पण सेम तसंच आहे, बायकांनी नारळ फोडायचा नसतो, माणसांनी फोडला तरी चालतो. त्यामुळे इथं एक सेपरेट माणूसच उभा राहिलेला असतो, तो नारळ फोडून देतो. आणि मग आम्ही तर त्याची आता वाट बघत बसलो होतो. त्याने नारळ फोडून दिला की मग अर्धा भाग त्याला ठेवतात आणि अर्धा भाग आपल्याला देतात. मग मी नारळ दिला, माझा दिला, मम्मीचा दिला आणि दोघींचा पण नारळ फोडलं.
आणि नंतर रिटर्न आलो. आता इथं आम्ही रिटर्न येतोय तोपर्यंत मटण शिजलं होतं आणि आम्ही तिथं होतो तेव्हाच मग नैवेद्य पण दाखवायला आले होते. मग आता हे कुठं पण लोटेवाडीला पहिलं मटण सेपरेट काढतात आणि फक्त रस्सा ठेवतात पातेल्यामध्ये. म्हणजे थोडंसं मटण असतं पण जास्त करून असं साईडलाच काढतात. नंतर ह्याच्यामध्ये चिकन मसाला, गरम मसाला घातला. एक उकळी आली का लहान मुलांसाठी सेपरेट काढलं, कारण लहान मुलं काही तिखट वगैरे खाणार नाहीत. आणि बाकीचं पण कोण तर असतंच मोठ्यामध्ये, त्यांना जास्त तिखट वगैरे आवडत नाही. त्यामुळं असं काय म्हणतो ह्याला, तवली आहे तर त्या तवलीमध्ये काढलं. तोपर्यंत भाकरी वगैरे पण साईडला काढून ठेवल्या होत्या. आता लहान मुलांना पटकन चारून घ्यायचं होतं. एकदा नैवेद्य दाखवून आलं की मग पहिलं लहान मुलांना, नंतर जे कोण जेंट्स लोक आहेत ते बसणार होते आणि नंतर बायका बसणार होते. म्हणजे तीन तसं म्हणलं तर तीन पंक्ती बसल्या, पहिले जेंट्स, नंतर बायका आणि नंतर त्याच्यानंतर जे कोण राहिलेलं होतं तर ते. तर असा इकडं कोंबडा पण एका साईडला शिजत होता. आता लहान मुलांना काढून झालं की नंतर मग आता हे कालवण आहे त्याच्यामध्ये आता चटणी. आता चटणी कसं यात्रा असेल तर नवीन करायची असते, नवीन करून चटणी, मग नवीन चटणीचा काही अंदाज वगैरे येत नाही, त्यामुळं असं मापानेच टाकले होते अंदाजाने. त्यामुळे इथं बघू शकता एक 25 ते 20-25 माणसाचा रस्सा केला होता आणि मागायला पण खूप जास्त येतात आणि त्यांना नाही पण म्हणता येत नाही. त्यामुळे तिथं जेवण करायला बसलं की कोण ना कोण तर येतच, किटली पातेले घेऊन आम्हाला द्या थोडंसं. तर असं आहे. तर तसं सगळे जेंट्स लोक वगैरे जेवण करायला बसले. नंतर लहान मुलांचं पण चाललं होतं जेवण. संचित काय जेवला नाही, संचित कसं वरचं चुनू मुनू आईस्क्रीम वगैरे खाल्लं की जेवण असं जास्त करत नाही, त्यामुळे त्यांनी थोडंच जेवण केलं. मग पहिले जेंट्स झाले की नंतर मग आम्ही जेवण करायला बसलो होतो. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा आणि तुम्हाला लोटेवाडी माहिती आहे का तर ते मला नक्की सांगा. आणि असं होतं आमचा व्हिडिओ. व्हिडिओ टाकायला थोडासा एक दिवस लेट झाला आहे. चला तर मग बाय.